आवाज जनतेचा या न्यूज चॅनलला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं साई आदर्श परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं काम एक वर्षामध्ये त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ते संपादक श्रीकांतजी जाधव असतील, ऋषी राऊत असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक वर्षामध्ये तालुक्यातच नव्हे तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप चांगलं चॅनलचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे. पुढील आर्थिक पुढच्या वर्षामध्ये पुढच्या वर्धापन दिनापर्यंत त्यांचं खूप राज्यात त्या ठिकाणी नाव व्हावं ही साई आदर्श परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. साई आदर्श परिवार ही त्यांच्या साई आदर्शाच्या यशामध्ये या <clears throat> पत्रकारांचाही खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि अत्यंत चांगलं काम या वाहिनीच्या माध्यमातून ते सर्व पत्रकार मित्र करीत आहेत आणि त्यांना पहिलाही अनुभव असल्यानं या पुढच्या वाटचालीत त्यांना पुढे अडचण आली नाही, इथून पुढे काळातही येणार नाही. आमच्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी असतील. असंच काम आणि सामाजिक असेल, धार्मिक असेल, सगळ्या याच्यात हिरिरीने ते त्या ठिकाणी भाग घेतात. असंच त्यांनी सर्वांना आपल्याला सहकार्य करून सगळ्या कार्यात भाग घेऊन सगळ्या न्यूज आपल्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचत असतात. इथून पुढेही त्यांनी त्या पोहोचाव्यात ही विनंती या निमित्ताने करतो. साई आदर्श परिवाराच्या वतीनं त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. गणेश उत्सवाच्याही त्या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय सहकार. धन्यवाद.